गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प चार मधील सेक्शन सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या परिसरात गेल्या काही दिवसांपासून पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर स्थानिक आमदार सुलभा गायकवाड आणि पालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी या भागाचा दौरा करत नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या व तात्काळ उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. दौऱ्याच्या वेळी आमदार सुलभा गायकवाड म्हणाल्या, जलसंकट ही गंभीर समस्या आहे. या प्रश्नाकडे आम्ही प्राधान्याने लक्ष देत आहोत आणि लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी प्रयत्नशील आहोत. पालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी नागरिकांना आश्वासन दिलं की पाईपलाईनची दुरुस्ती तातडीने करण्यात येईल, तसेच टँकरच्या माध्यमातून पाण्याचा अतिरिक्त पुरवठा करण्यात येईल. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला सांगितलं की मागील काही आठवड्यांपासून पाण्याचा पुरवठा अत्यंत अपुरा होतोय, ज्यामुळे घरगुती कामांवर परिणाम होतोय. दौऱ्यानंतर आमदार आणि आयुक्तांनी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने मदतकार्य सुरू करण्याचं निर्देश दिलं असून उन्हाळी हंगाम लक्षात घेता दीर्घकालीन उपाययोजना आखण्याचेही आदेश दिले गेले.
अ, वहिनी, आज आपण अ, उल्हासनगर चार परिसरामध्ये फिरला आहात आणि इकडं सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे पाण्याची समस्या होती. तर अ, कमिशनर मॅडम पण सोबत होत्या तुमच्या. कशा प्रकारची समस्या होती, काय सांगाल आणि याच्यावरती क- कधीपर्यंत आपल्याला निर्णय भेटेल?
आज उल्हासनगर चारमध्ये जे अ, पाण्याची समस्या होती, आयुक्त मॅडम मॅडम यांना मी घेऊन जो दौरा केला आणि या दौऱ्यामध्ये काहीच ठिकाणी फिरणं झालं त्यांचं, त्यांना एक मीटिंग होती म्हणून जायला लागलं. पण इथे जी पाण्याची समस्या आहे ही खूप म्हणजे मी जशी अ, याच्यात आ, आपल्या मार्चपासून फिरते तशी समस्या आहे इकडे, पण ती काही सॉल्व्ह होत नाही. पण मी आता मॅडमना सांगितले की मला ह्या एरियामध्ये पाण्याची समस्या वारंवार मला बोलायला नाही लागलं पाहिजे आणि मला ह्याचं तुम्ही सोल्युशन काढून द्या. त्या निमित्ताने इथे जे पाणीचे अ, अधिकारी आहेत त्यांनाही घेऊन मी फिरली इथे, तर ते बोलले मला आता आठ दिवसात आम्ही करून देतोय. तर ते नाही झालं तर मी नक्की या म- महिलांना घेऊन अ, अ, महापालिकेमध्ये जाऊन बसणार.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.